हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? तर मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. आता आम्ही इथे गांगणापूरमध्ये इथं पोचलेलो आहोत. तर इथे ना गाड्यांची पार्किंग थोडी लांबच केली जाते. मंदिरापासून जवळजवळ 1-2 किलोमीटर लांब अशा गाड्या पार्क केल्या जातात. पण आमची गाडी थोडी जवळपर्यंत त्यांनी आणली होती, त्यामुळे आम्ही थोडंसं जवळ आलो होतो मंदिराच्या. तर आता इथून आता चाललो होतो. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, तुम्ही बघू शकता. तर ना गाणगापूर ना हे कर्नाटकाच्या गुलबर्गा जिल्ह्यातील गाव आहे. अफजलपूर तालुक्यातील हे दत्तात्रयांच्या देवळासाठी प्रसिद्ध आहे. गाणगापूर हे भीमा नदी व अमरजा नदीच्या संगमावर वसलेले आहे. तुम्ही बघू शकता, आपण मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहोत आणि इथं आम्ही नारळ वगैरे घेतलेला आहे. आता ही जी आहे ना ही VIP line आहे. ही समोर जी दिसते ना ही डायरेक्ट म्हणजे कसलेही पे न करता जी नॉर्मल लाईन असते ना अगदी तीच लाईन आहे. तर ती लाईन इतकी होती की जवळजवळ 2-3 तास तरी लागले असते दर्शन घेण्यासाठी. आणि आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता, कारण आम्हाला मुंबईला रिटर्न यायचं होतं. त्यामुळे आम्ही इथं VIP दर्शन घेतलेलं आहे. मंदिर तर तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे सजवलेलं आहे. तुम्ही सुद्धा इथं ऑनलाईन दर्शन घेऊ शकता. जर तिथे जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही इथं माझ्या व्हिडिओच्या द्वारे सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर मंदिर अतिशय छान मस्त असं सुंदर प्रकारे सजवलेलं आहे. आता इथं VIP line होती, त्यामुळे इथं गर्दी अजिबात नाही आहे. नाहीतर मग इथं जर नॉर्मल जर असती लाईन तर इथं लाईन भरपूर असली असती, कारण दत्त जयंती होती. 25 डिसेंबरला गांगणापूर येथे दत्त जयंती साजरी झाली आणि बाकी सर्व ठिकाणी 26 डिसेंबरला होती. इथं पैसे द्यायचे होते, म्हणजे देणगी तुमच्या इच्छेनुसार देऊ शकता असं त्यांनी सांगितलं होतं. आणि इथे कर्नाटकामध्ये ना कानडी भाषा बोलली जाते, म्हणजे मद्रासी या प्रकारात ती मोडते. आता आपल्याला जास्त म्हणजे माहिती पडत नाही की ते काय म्हणतात, पण तिकडं जास्त प्रकारे हीच लोकं असतात, कारण ते कर्नाटकामध्ये आहे गांगणापूर. तर फार सुंदर आहे. हिचा इतिहास तर मला काय एवढा माहिती नाही, त्यामुळे मी काय एवढं तुम्हाला सांगू शकत नाही. पण खरंच खूप छान असं मंदिर आहे. नक्की इथं येऊन एकदा स्वामींचं दर्शन घेऊन जा, दत्तगुरूंचं. तर इथं या दत्त जयंती होती, त्यामुळे इथं हे मंदिर असं सजवलं होतं. सगळीकडे फुलंच फुलं, मस्त अशा माळा बनवून लावलेल्या होत्या. पण इथं मी हा अर्धाच व्हिडिओ शूट झालेला आहे, कारण इथंसुद्धा कॅमेराने शूट करायला बंदी होती. देवस्थानावर कॅमेऱ्याने शूट करूच देत नाहीत किंवा मोबाईल वापरायला सुद्धा बंदी असते, त्यामुळे इथे सुद्धा तेच झालं होतं. त्यामुळे इथं थोडासाच व्हिडिओ जेवढा माझ्याच्याने शक्य झाला. इथं हे VIP लाईनचे पैसे देऊन आम्ही जे बिल आहे त्याचं आता इथं आम्ही मंदिराजवळ जवळजवळ आलेलो होतो. आता आम्ही मंदिरातच आहोत, पण दर्शनासाठी एकदम जवळ आलेलो होतो. आता इथं समोरच डाव्या बाजूला मंदिर आहे, देवाचं देवस्थान आहे. पण इथं फोन बंदी होता वापरायला, त्यामुळे मग इथं. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.